नियोजन समितीची बैठक बऱ्याच दिवसांना आज होती शेवटची बैठक आहे आज अनेक प्रश्न आहेत निधीची आवश्यकता अनेक कामांसाठी आहे कशा पद्धतीने होत नाही आता आपल्याला माहिती आहे की आता ऑक्टोबरमध्ये विधानसभेच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत आता नियमाप्रमाणे चार महिन्यांनी तीन महिन्यांनी एक जिल्हा नियोजन मंडळाची बैठक घ्यावी असा नियोजन विभागाचे आदेश त्याप्रमाणे या वर्षीचं नियत खर्च करण्यासाठी आपली जिल्हा नियोजन मंडळाच्या सभा आहे आता जिल्ह्यात अनेक प्रश्न आहेत त्याला निधीची फार मोठी गरज आहे आता जे या वर्षीचा नियतवेय जेवढा असेल आणि उपलब्ध निधी असेल त्याप्रमाणे अतिशय चांगली कामं मार्गी लावण्याचा आमचा प्रयत्न राहील जलजीवनची कामं मोठ्या प्रमाणात जिल्ह्यामध्ये झालेली आहेत त्यासाठी जे रस्ते उकरलेले आहेत त्या त्याच्या प्रश्न आहे त्यासाठी मोठ्या प्रमाणावर निधी मात्र विरोधी आमदारांकडून हे केलं नाही परवाच माझी जिल्हा परिषदे म्हणजे मी स्वतः गेलो होतो जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी पाणी कार्यकारी अभियंता आणि महाराष्ट्र जीवन प्राधिकरणचे मुख्य अभियंता यांची बैठक झाली जे जे रस्ते जलजीवनसाठी उकरलेले आहेत ते त्यासाठी तेवढ्या रुंदी आणि लांबीबाबत डांबरीकरणाची व्यवस्था या त्यांनी इस्टिमेटमध्ये केलेली आहे जी केलेली नाही ती पुरवणी आराखड्यात करण्यासाठी त्यांनी केलेला आहे आणि परवाच गुलाबराव पाटील पाणीपुरवठा मंत्री यांनी विधानसभेत उत्तर दिलं या रस्त्यासाठी आम्ही योग्य तो निधीची तरतूद करू विशाळगडाच्या बाजूला काही हिंदुत्ववादी संघटना होत्या विशाळगडावर महाराष्ट्र करण्याच्या तयारी मी जिल्हाधिकाऱ्यांची आता यामध्ये माहिती घेतली जिल्हाधिकारी म्हणले की ही पुरातत्व खात्याच्या नावावर ही जागा आहे आणि न्यायालयाचा काहीतरी स्थगिती आहे आता ही लवकरात लवकर स्थगिती उठवावी आणि याबाबतची सुनावणी घ्यावी अशी विनंती ई जी पीने आमच्या ॲडव्होकेट जनरलने केलेली आहे पुरातत्व खात्याने केलेलं आहे मला वाटते लवकरात लवकर निर्णय होण्यासाठी सुनावणी जर झाली तर लवकरात लवकर निर्णय होईल आलेला विशा, निधी हा दुसरीकडे वळवण्यात आला असा आरोप देखील होता त्याची त्याची मला काही माहिती नाही तुम्हाला करेक्ट माहिती घेऊन निधीच्या बाबत तुम्हाला मी माहिती संघटनाला काय आव्हान असणार आहे कारण त्या आता आता न्यायप्रविष्ट बाब आहे ते जर मला भेटले तर मी जिल्हाधिकारी समेत पुरातत्व खात्यासमेत त्यांची बैठक घेईन त्याला समजावून मी सांगेन आता शेवटी न्यायप्रविष्ट असल्यानंतर आता ते अधिकारी सुद्धा अडचण झालेली आहे रवींद्र एकरांना क्लीनशिट दिलेली बघा विधानसभेच्या निवडणुकीच्या तोंडावर सगळे पक्ष आपापल्यापरीनं प्रयत्न करत असतात स्वबळावर करण्याचे त्यामुळे जोपर्यंत निवडणुकी लागत नाही तोपर्यंत चित्र स्पष्ट होणार विधान परिषदेची निवडणूक सध्या सुरू आहे काय होईल नाही निवडणूक आता आता आहेत होईल आणि माहितीचे सर्व जे सर्व उमेदवार चांगल्या मतांनी निवडून येतील ठाकरे गट किंवा शरद पवारांच्या उमेदवाराला धोका बसेल असं माहिती करून सांगितलं आता कोणतरी पराभव माहिती सगळे येणार म्हणजे कोणाचा पराभव त्याचाच होणार ना जे सागर पाहिजे पाटला, जयन पाटलांचा पराभव करण्यासाठी उमेदवार दिला आता हे तो, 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 तो काय बला त्यांचं अंतर्गत प्रश्न आहे परंतु पवार साहेबांचं उद्धव ठाकरेंने ऐकलेलं दिसत आहे जिल्ह्यात खरं तर महा राज्यामध्ये त्यांनी जिल्ह्यामध्ये पाच ते सहा जागांनी राज्यामध्ये पंधरा जागांची चाचपणी त्यांनी सुरू केलेली आहे आता महायुतीचा बसतील आणि निर्णय घेतील कुठं त्यांच्या निवडणूक म्हणजे उमेदवार निवडून येतील तिथं तशी झाली तर जागा आपण सोडणार हा आहे का भाजप आणि राष्ट्रवादी माझं मत काय की मेरिट ही शेवटी महत्वाचं आहे निवडून येण्याची क्षमता आता तिथं ती दाखवून दिलं आणि नेते मंडळात पटलं तरी होईल ते मी कालच जिल्हा नियोजन मंडळाची पूर्व बैठक घेऊन सगळ्या अधिकाऱ्यांना सूचना दिल्या जिथं जिथं महानगरपालिकेच्या हद्दीतील ग्रामीणवाद असते खड्डे मोजवण्याची सुरुवात झालेली आहे मला आठ दिवसात सांगा खड्डे कुठे ठीक आहे ना का का ठीक आहे आता त्याच वेळेला नवाब मलिक हे अजून कुठल्याही संघटने जोडले गेले नाही ती भेटीसाठी आपल्या कामासाठी विधानसभेच्या कामासाठी ते भेटत असतात त्यामुळे त्या गैरसमज करून घेण्याची काही आवश्यकता नाही निवडणूक डोळ्यासमोर ठेवून क्रिकेटर मुंबईतले आहे सतरा वर्षानं त्यांनी वर्ल्ड कप जिंकलेला आहे त्यांना पैसे दिले तर मग का दिले नाही दिले तर का दिले नाहीत निवडणुका तोडावर संपल्याचा काय संबंध आहे त्या खेळाडूंना मला सांगा त्या सूर्य देवनं नसता काय झालं असल्या अवस्था तो मुंबईचा आहे रोहित शर्मा कॅप्टन मुंबईचा आहे त्याला काय अर्थ नाही अशा गोष्टीला फारसं महत्व देण्याची आवश्यक आहे टीका करतात हे सरकार सकाळी रोज उठल्यानंतर त्यांना पाहिजे ना काहीतरी अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूज ला सबस्क्राईब करा